Welcome. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे काय हो? सर्वांनाच माहीत आहे, त्याच्या अनेक कहाण्या आहेत. त्याच्यामुळे आपण गुढीपाडवा उभी करतो. गुढीपाडवा झाला, कोणी पुरणपोळी खाल्लं तर कोणी बासुंदी खाल्ली, तर कोणी पुऱ्या खाल्ल्या. वेगळे वेगळे प्रकार, पण काहीतरी आपण गोडधोड करतो आणि खातो. आणि काय काय कसं असते तर आनंदाचा दिवस असते खूप, घरामध्ये खूप आनंदी असतो. पाडवा म्हणजे माहीत असतं सगळ्यांना, सोनं खरेदी करतो आपण, पण सोनं खूप महाग झालं आहे. मी तर नाहीच खरेदी केलं काही सोनं, बघू करता येईल स्वस्त झाल्यावर, पण जाऊ दे सोडा. चला, तुम्हाला माहीत आहे का हो, तुम्ही एक मुलगी आहे, एक आई आहे, एक सून आहे, एक नणंद आहे, भावजई आहे, उद्या आजी होणार. हे सगळं आपल्या स्त्रियांचं नातं आहे, है ना. ह्या नात्याला कलंक कधी लागतो सांगा बरं मला. आपलं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर जेव्हा जेव्हा आपण त्या सासरी गेलो आणि सासरी गेल्यानंतर नाटकं केली, नाटकं केल्यानंतर तुमची आई तुम्हाला बोलून घेते, लगेच बोलून घेते. बोसड कुट्टीला काय काम नसतंय. आपली लेक आपल्याजवळ असं वाटतं पण लग्नच करायचं नाही, बोलून घ्यायची. पहिल्या स्टार्टिंगला सुरुवात तिथूनच होती लेकीची बरबादी. आणि त्या सासरचं सुख सुख असताना सगळं हिरावून घेतात ते, पण देव त्यांना सुखी ठेवत नसतो कधी. तर बघा, स्त्रिया काय करतात आजकाल, भांडणं झाले की बॅग भरायची आणि माहेरी जायच्या. मग ती ताई ठेवून घ्यायची महिना दोन महिने, अहो दोन दोन तीन तीन वर्ष पण ठेवून घेतात. त्यांना मस्त वाटतंय, मस्त खायला प्यायला मिळतंय, असतं ना काय तर. तीन तीन वर्ष समजा तुम्ही लेकीला ठेवून घेता म्हणजे काय तर उद्देश असतो. आणि मुलगी काही कारण नसताना जर घरात भांडली, भांडणं होऊन तिला जर माहेरी जायचं असेल, तिथंसुद्धा काहीतरी पॉईंट असतो. कारण ही नासकी पैदा पैदा असती, त्यांची विचारसरणी चांगली नसती. आणि सासरचे लोकं कसं गप्प का बसतात, ए बाबा कुठं भांडणं करावं, आजूबाजूला आपल्या लोकाला, आपले लो आपले जे लोक असतात मानत असतात आपल्याला, मान सन्मान असतो किंवा आपली इज्जत नको चव्हाट्यावर मांडायला, म्हणून ते सासरचे लोकं गप्प बसतात. आणि माहीतच पडते आपल्या घरामध्ये अनेक लोकं येतात जातात, घरातलं राहणीमान वगैरे सगळं, त्याच्यामुळे ते बाहेर गोष्टी पडतात. तर त्या स्त्रियांना काय वाटतं की आमच्याच घरातले लोकं बाहेर जाऊन सांगतात. अगं ज्या पद्धतीनं आपण वागतो ना, तो देव तर असतो ना बघणार, तो बरोबर रूपरंग दाखवतो आपलं बाहेर. कितीही चार भिंतीच्या तुम्ही नाटकं करा, भांडा, त्रास द्या सगळ्यांना, पण ते कसं असतं, वेळ असते एक, सबका टाईम आता है, है ना. हे पहिलेच तुम्ही जर सवय लावली नसती आपल्या लेकीला सारखं माहेरी बोलवायची, ठेवून घ्यायची, कारण काहीच नसतं, कारण तुमच्याकडं चुकी असते, तुम्ही सवय लावली असेल लत.
मुझे लत लग गई मायके जाने की. लत लागलेली अशी सुटत नसती. चार महिने झालं, दोन महिने झालं, सहा महिने झाले की चला काय तर चला. तिथं कोणतर पाखरू असते, कुणा कोणाचं वाट बघत असते, आईने साथ दिलेली असते. हो असतो, शंभर टक्के असतो, शेवटपर्यंत असतं ते, माहीतसुद्धा पडू देत नाहीत. नाहीतर नाही ठीक, ज्याच्या त्याचा कर्म म्हणा, नशीब म्हणा. चला म्हणलं मग आज मस्तपैकी असंच एक <clears throat> आपण कहाणी पण वाचली फेसबुकवर, मस्त कहाणी आली होती आज, आणि त्याच्याबद्दल बोलूया म्हणलं. कसं असतं तर या आपल्या सासरच्या लोकांचं घरातलं वातावरण कसं बिघडतात किंवा त्यांना म्हणजे कसं एक प्रकारचं विचित्र वागून तिथलं वातावरण दुःखी करतात, सॅड. त्या घराला सुखच नाही. मग ते घर असं होतं ना की आनंद त्यांना आता कुठं त्या सासू सासऱ्याला आनंद मिळायचा असतो, आनंदी राहायचं दिवस त्यांचे असते. तर ह्या कुत्र्या काय करते तर काहीतरी उकरून काहीतरी उकरून की भांडणं काढतात, कारण त्यांना हवं ते मिळत नसतं. आलं का लक्षात? ज्या हव्या त्या गोष्टी मिळत नाही. असं कुठं होतं का? देवाला मिळालं नाही ज्या हव्या त्या गोष्टी आपल्याला कशा मिळणार? आता त्यांच्या आई त्या पासल्या पड्या, त्या उंडग्या तसल्याच असतात. त्यांच्या आजींना, त्यांच्या घरच्या लोकांना लहानपणी असंच त्रास दिलेले असतात, तेच आपली मुलं पाहतात आणि ते तसंच त्रास देतात, असं असतं. पण कसं असतं, घरातला नवरा म्हणा, सासू, दीर, जाऊ, नंदा वगैरे का सहन करतात की नको हे घरातलं भांडणं बाहेर जायला तमाशा होतो, लोकं नावं ठेवतात, है ना, म्हणून ते काही बोलत नाहीत. काही बोलत नाही याचा अर्थ असं नाही की आपण किती मग हे करायचं ना, असं काय म्हणायचं, किती म्हणून आपलं दाखवायचं स्वभाव. अरे कुठंतरी ते एक असतं ना रबर, ते किती पण जर आपण ताणलं ताणलं शेवटी ते तुटतं. तसं झालं तुमचं. तुम्ही घर का ना घाट का ना कुत्ता धोबी का काय तर म्हणे की तसं होऊन जातं मग. आणि ते मी म्हणते ते माहेरी जे भांडणं करून बॅग भरून निघून जातात ना बायका, त्यांच्या आईला कसं लाज लज्जा काय वाटत नाही. हे कशी सवय लावून ठेवली ना असं. बापरे, माझ्या आयुष्यात मी एकदाच गेली होती बघा, एकदाच, परत हानबिगर गेली नाही. आमच्या म्हणले आमच्या दारात यायचं नाही, तुझं तू बघून घे सगळं, असंच असतं म्हणली संसार. आणि चूक काय म्हणली तुझ्याकडं, असतंच म्हणली, मरायचं म्हणली तिथं, यायचं नाही म्हणली आमच्या दारात. झालं मग आम्ही ठरवलं, मग आम्हाला सवय लागली तर आपण आईकडे जाऊ शकत नाही, मग ॲडजस्ट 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 करत गेलो. अरे पण संसार झाला ना आमचा पूर्ण चाळीस वर्ष. पण आजकालच्या बायका काय करतात, जरा काय झालं की बॅग भरत जातात, बॅग भरून जातात खरं, येतात कसं काय ते परत मला नवं वाटते. ज्या तुम्ही गुरमीने गेलेला असतात घर सोडून, परत येतात कसं भोसड कुट्ट्या, कायच मला ते समजत नाही आहे.
ह्यांना भोसडा असतंय ह्यांचा, लय फन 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 करतंय, ह्यांनी असंच जातात निघून. आणि तिथं काय मिळणं की झालं की परत सासरे निघून येतात. अंगात दम पाहिजे. तुम्ही एकदा जर युगोपणा तुमचा केला ना, ते पूर्ण न्यायला पाहिजे तुम्ही, आहे की नाही. त्या नवऱ्याला धड दुसरं लग्न पण करता येत नाही, त्यांनी तिकडं मजा मारतात, सासरच्या लोकांना फायदा करतात. ह्याला काय म्हणते सांगू का, हात धुवून घ्या. उगी हात धुवून घ्यायचं, उगी त्रास द्यायचं, उगी किरकिर करायचं, उगी निगेटिव्ह विचार, निगेटिव्ह वागायचे, घरामधले शांती भंग करायचं, सुख लागू द्यायचं नाही त्या लोकांना. अरे पण तुम्ही तर सुखी कुठं आहे? ज्या पोटातून तुम्हाला काढलेलं आहे त्या आईवडिलांना पण किती दुःख होत असेल. आपलं एखादं लेकरू जर असं वाईट वागतंय, दुसऱ्यांना त्रास देत, त्यांना पण त्रास होतो. एक मर्यादा, एक लिमिट पार केली ना आपण, देवाला चुकलं नाही, आपल्याला काय चुकणार आहे. सीतेला चुकलं नाही, तिला सांगितलं होतं ही रेषा ओलांडू नको, तिनं ओलांडली. हे रामायण घडलं. मग घडलं का नाही रामायण? रावणाने उगीच आपली बायको असताना आणली पळून सीतेला, घडलं आहे की नाही. महाभारतामध्ये ते पांचाली, तिच्यामुळं घडलं. हे ना असं कारणीभूत असतं स्त्रिया. ह्यांचा इगो, घमंडीपणा ना भवतो त्यांना, सगळ्या परिवाराला, आईवडिलांना, आपल्याला सगळ्याला त्रास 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 होतोय. मग कुठंतरी आपला जो आत्मा असतो ना तो तळतळ करतो आणि त्यांना श्राप देतो, असं असतं. कारण खूप घरामध्ये आनंदी वातावरण ठेवण्याचं हे आपलंच काम असतं, स्त्रियांचं आपलं काम असतं. घरामध्ये वातावरण कसं राहिलं पाहिजे, कसे खुश राहिले पाहिजे, आपण कसं आनंदी राहिलं पाहिजे. हे छोट्या छोट्या गोष्टीला जर तुम्ही त्रागा केला, हे केलं तर सगळ्यांना त्रास होतो आणि त्याचं परिणाम नंतर वाईटमध्ये होतं. पण तुम्हाला कळत नाही ते. मग ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड पाडून घेणे मग. आणि मग असं सासरच्या लोकांचा फायदा घेतात ते, है ना. एकतर आपली मुलगी नांदत असती, आपल्याला माहीत असते आपल्या मुलीचा स्वभाव कसा आहे, आपल्या मुलीचे लफडे माहीत असते, सगळं माहीत असते कुत्र्यांना त्या. आणि पण ते सुद्धा मग हात धुवून घेतात, आमचंच खरं, आमचंच खरं, आमची मुलगी लय चांगली, आम्ही लय चांगलो, तुम्हाला मारीन तोडीन. अरे भाड्यांनो, तुमच्या अंगात दम आहे का बघा की काय होते बघा मग तुमचं. हे चाललंय सगळं जगात, सगळं चाललेलं आहे असं. मुलींना अगदी पावर आल्यासारखं वागतात. काय आहे त्या मुलीमध्ये एवढी पावर यायला? आणि ही कुठंतरी ना नंतर पश्चाताप त्यांनाच घडतो.
एक कुठलंही तुम्ही लि लिमिट पार केलं ना, त्याचा पश्चाताप होणार, हे नक्की होणार. आणि दिसायला किती बेकार दिसते. आणि तुम्हाला जर वाटत असं की मला चांगलं म्हणावं, मी खूप चांगली आहे, तर चांगलं वागा ना. दाखवून द्या तुम्ही स्वतः की मी किती चांग छान आहे. हे कसं असतं, दुसऱ्यांनी सांगण्यापेक्षा दिसतं तेच बाहेर पण जातं, आहे की नाही? आपण घरात जर चांगलं वागलं, बाहेर चांगलं वागलं, तर आपलं चांगलं निघते नाव, आईवडिलांचं चांगलं निघते, नवऱ्याचं चांगलं नाव निघतंय, घरातल्या सासरच्या लोकांचं नाव चांगलं दिसते. तुम्हाला सासरचे लोक नको असेल तर मग तुम्ही कायमचं माहेरी जाऊन राहू शकता, तुम्हाला कोण अडवलं नाही आहे. तीनदा तीनदा जायचं, तीनदा तीनदा, एकदाच जाऊन राहायचं कायमचं, हान बिगर याचं नसते परत, आहे ना? ते काय तर लुच्च्यापणाचं काम असतं हे, असं असतं. एकदा व्यक्ती बिघडली ना, ते कधी सुधरत नसते. फक्त आईवडिलांचं काम असतं की सुधरायचं. ते पहिल्यापासून जर सवय लागली असती, अगो बाई काय गो, आईने काय म्हणावं, बाई तुझा नवरा एवढं बी ऐकत नाही तुझं, तुझ्या नवरा एवढं बी ऐकत नाही, कंट्रोल करत नाही, हे मग बायको भांडणार नवऱ्याला. घरातले जरी लोकं असलेत, समजा घरातले लोकं आहेत, ते जर तुम्हाला मदत करायला गेले तर नाही ना, तुम्हीच पाहिजे आम्हाला. ही सु सुरुवात कुठून होती? आईपासून. लग्न झाल्यानंतर आपल्या आईपासून सुरुवात होती. म्हणजे आपल्या आईने असं भरवते, आपल्याला भरवलेलं असतं की तुझा नवरा तुझं सगळं ऐकायला पाहिजे. अरे काय का तुझं, तू कोण आहे लागून गेली महाराणी. अरे ते देवांचं कोण ऐकलं नाही, देवाला त्रास झाला, त्यांनी पण एवढं कर्म केलेलं भोगलं सगळं. तुम्ही तर साधं माणूस. हे म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट किती बी नळीत घाला, वाकडं ते वाकडं, पहिले पाडे पंचांत सुरू. जात नसे स्वभाव माणसाचा, कितीही तुम्ही करा जात नसतो स्वभाव. हे निर्लज्ज कुत्र्या असे सोडलेल्या नासकी पैदास म्हणते त्याला. हो, तुमच्यामुळं जर दुसरं घरातल्या सगळ्यांना त्रास होत असेल तर तुमचं तेच आहे रूप, खरं रूप तुमचं चांगलं जर. आणि तुम्हाला काय वाटतं की आपण असं वागल्यानंतर घरातलेच लोकं बाहेर सांगतात, कुणी सांगत नसतं. आपाप तुमची जी निगेटिव्ह ऊर्जा ती बाहेर जाते, पसरते, आपाप सगळ्याला कळतं काय तुमचं कसं रूप आहे, तुमचं काय उद्देश आहे, तुम्हाला काय हवं आहे काय नाही, सगळं समजतं. आणि घरात येणारे जाणारे तर भरपूर लोकं असतात, बरोबर जातं ते बाहेर सगळं. काय सांगायची गरज नाही कुणाला. तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्याच घरातील लोकं जाऊन बाहेर सांग, कोणी सांगत नसतं कुणाला काय. स्वतःचं स्वतःला आयुष्य पडलेलं असते जगायचं. हे असलं कोण आयुष्यभर सांगत बसा. सहा महिन्यांनी तेच, चार महिन्यांनी तीच, वर्षांनी तेच. अरे काय सुरते काय म्हणतात की त्याला, तेच तेच कोण उगाळत बसाले. हे फक्त डोळ्याच्या आड दिसून नये, डोळ्याआड काय पण होते, पण डोळ्यासमोर दिसलं ना ते त्रास होतो. आणि कसं असतं, आपण जेव्हा एखादा विनाकारण त्रास देतो, स्वतःला त्रास होतो. हां, त्रास होतो बघा. काम असतं आपल्यापेक्षा जास्त काम नाही. असं काय की जिंदगीमध्ये अरे लोकं सिमेंटच्या वाळूच्या पाट्या वीट भट्ट्यावर एवढं कामं करतात, रोजचं कामं करतात. काय करणार तर तेवढं बी ते पण नसतंच.
वीटभट्ट्यावर काम करणार त्या बायकांचं बघा कसं आहे, वीटभट्ट्यावर काम करते त्या बायका कसं काम करत असतील, त्यांना किती ऊन लागत असेल, किती जळ लागत असेल. तुमची ती लायकी तुम्हाला देवाने ते द्यायला पाहिजे होतं कर्म, त्या जागी तुम्हाला ठेवायला पाहिजे होतं, गरिबांना चांगल्या घरात घालायला पाहिजे होतं. तीन टाईम पोटभर अन्न मिळते खायला, मस्ती येते तुम्हाला लई, त्याच्यामुळे हे सगळं असतंय. तुमचं अवकात दिसते मग लोकांना, तुमच्या वागण्यावरून तुमच्या अवकात दिसते ना, कोणीच काय करू शकत नाही त्याला, कारण सगळ्याला माहीत झालेलं आता हे बाई हे माणूस कसा वागतोय कसं नाही. निर्लज्जपणाचा कळस गाठतात हे लोक. स्वतः सुखी राहायचं नाही, दुसरा सुखी राहायचं नाही. पण आता लोकांना माहीत झालंय समोरची बाई किंवा माणूस किंवा नाटकं करतात, हे ह्यांचं असंच चाललेलं असतंय, कोणी लक्ष देत नसतंय. तुम्ही कितीही नाटकं केला, कितीही तुमचे गांड जाळून घेतला तर काही फायदा नाही आहे, काही उपयोग नसते त्याचा. कसलं मस्त आनंदी राहा राहायला पाहिजे, कसलं एन्जॉय करायला पाहिजे, सगळं सोयी सगळ्या असताना तुम्हाला काय अवदस आठवतीये? कारण स्वतःची का अवदस असते त्याच्यामुळे त्यांना अवदस आठवते, असं पण असतं. त्याच्यामुळे प्रत्येक घरामध्ये एकतरी अवदस असतेच, शांती भंग करणारी असतेच. महाभारत रामायण त्यांच्या घरात पण अवदसा होत्या, आपण तर काय काहीच नाही त्यांच्या पुढं, आहे की नाही? तुम्हाला माहीत आहे ह्या अवदसाला आपण काय करायचं ते, आहे की नाही? कारण आपल्याला आता माहीत झालं असतं त्यांचे कडू गुण, आहे ना? ह्या कुत्र्यांचे सगळे कडू गुण माहीत झाले म्हणून ह्यांना बरोबर वेळेवर तवाचा तवा वटणीवर आणायचं असते, आहे ना? पण नाही, तुम्हाला सवय लागलेली असती, हात धुवून लोक हात धुवून घेते, तुमचा फायदा घेते, तुम्हाला कळत नाही ते. या आमच्या घरात हात धुवून घ्या सगळेजण. घरातली एक स्त्री जर अशी वागत असेल तर सगळे लोक हात धुवून घेतात, म्हणजे आपला फायदा घेतात. परिवार जर बिघडला, <clears throat> ज्या घरात बायकांनी भावाभावांची भांडणं लावले, आईवडिलांची भांडणं लावले, आपल्या नवऱ्याला काय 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 उगीच सांगायचं, उगी घरात बसलं की उगी काय काम नसते ना, काहीच काम नसते. ह्याला कुठं काम म्हणते तो? भाजी भाकरी करायचं कुठं काम असतंय? हे काम नाहीच. तुमच्या अंगात ताकद नाही, एनर्जी नाही, म्हणून तुम्हाला तसं वाटतंय. खरं कष्ट काम, शेतातलं काम, ईटभट्टीवरचं काम, परिश्रम काम, रोज वजं उचलायचं काम, त्याला काम म्हणतात. भाजी भाकरी करायचं कुठं काम असते का? अंगात धमक पाहिजे, धमकच नाही. आईच्या अंगात खाल्ली पिल्ली काय नसते, त्याच्यामुळे लेकरांच्या अंगात धमक नसती, काम करण्याची ताकदच नसते लेकरांच्या अंगात. खायला मिळालं नसते काय, मग आता ते सगळं मी मिळालेलं असतंय, त्यांना अवदस आठवती है ना, दुर्बुद्धी आठवती त्यांना. कारण हे अशा गोष्टी गोष्टी घडलेल्या असतात त्यांच्यासोबत, पण त्यांना वाटतंय आता आपलं लय चांगलं झालं. अरे तुमचं ना आता बरबादीचं, तुम्ही बरबादीकडे चाललात तुम्ही आता. देवाने तुम्हाला एक संधी दिली होती तुम्हाला चांगलं करण्यासाठी काय तर, पण तुम्ही त्याचा लाभ घेतला नाही, तर तुम्ही आता बरबादीकडे चाललात, लक्षात ठेवा तुम्ही.
झालं तुमची सुरुवात, उलटी गिनतीचा चालू करा आता. तुम्हाला देवाने लई छान दिली ती संधी है ना. ज्या घरामध्ये देवदेव असतं, हे असतं, ते असतं, आमोशा असतात, त्याला काय महत्त्व आहे. काल तर शनी आमोशा होती, एवढं महत्त्व होतं, पण काय काय बायकांना काही तुझं कळत नाही. किती दिवसांनी ती आमोशा आलती तशी. घरात लोकांनी दिवे लावले, ते चार दिवे लावले म्हणे. मी तर केलं बाई होम बीम सगळं, पण काही घरामध्ये एवढा त्याचा दुरुपयोग केला ना इतकी, म्हणजे ते आता त्यांना कायमची उलटी गिलतीचा चालू झाली त्या लोकांची. त्या आमोशा त्यांच्याबरोबर पाठीमागं लागते आता. जेवढं तुम्ही तुम्ही जेवढं तुम्हाला देवाने दिलं होतं ते सगळं तुमचं हिरावून घ्यायला लागलं. तुमची आता बरबादीचा युग चालू झाला तुमचा. नाही चालू झाला तर बघा तुम्ही, आज नाही होते तुम्हाला कुठं तर असं फटका बसते ना, आणि तुम्ही कधी नाही सुधारणार हे लोक. अर्धा आयुष्य तर गेलं तुमचं रडण्यामध्ये, भांडणं करण्यात, चाड्या चाड्या ला- लावण्यामध्ये, त्रास देण्यामध्ये आणि दहशत करण्यामध्ये अर्धा आयुष्य तुमचं गेलं. आणि राहिलेलं काय जगताय तुम्ही आता? याला काय जगणं म्हणते तर? अक्रस्तळपणा, विनाकारण काय काय बायकांना तर म्हणजे मला काम होत नाही. अगं जगू नको बाई तू, जगतीच कशाला, काम होत नाही तर. हिमालयामध्ये जाऊन मस्त बसायचं, तिथं कामच करावं लागत नाही. लोकां लोकांना खायला लागत खायचं, काम होत नाही. अशा लोकांनी मी तर म्हणते जगूच नाही, त्यांच्या जगण्यालाच अर्थ नसतो. खरंच तुमच्या अंगात धमकच नाही काम करण्याची, जगता कशाला तुम्ही, है ना. निर्लज्ज, निर्लज्जपणाचा कळस. आणि सगळं सगळं हे आपल्या आईबापाचा दोष असतो. हे आपले आईबाप कारणीभूत असते त्याला, शंभर टक्के आईबाप कारणीभूत असतात. चला मग बाय तुम्हाला सांगते, कारण खूप अशा कहाण्या घडलेल्या आहेत, खूप त्रासलेले आहेत लोक, त्याच्यामुळे मी हा मला व्हिडिओ टाका वाटला. आणि नक्की तुम्हाला आवडलं तर न व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा.